अकोल्यात मतदानाच्या तोंडावर मतदारांना आमिष देण्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील ताथोड नगर परिसरात एका उमेदवाराकडून महिलांना साड्या वाटप केल्याचा आरोप होत असून संतप्त महिलांनी या साड्या फाडून पेटवून दिल्या आहेत. अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धक्कादायक प्रकार समोर आला आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील ताथोड नगर परिसरात एका उमेदवाराकडून महिलांना साड्या वाटप करण्यात आल्याचा आरोप स्थानिक महिला मतदारांनी केला आहे. महिलांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या घरासमोर थेट दरवाजात या साड्या ठेवण्यात आल्या होत्या. मात्र हा प्रकार महिलांना मान्य नसून आम्ही कोणत्याही आमिषाला बळी पडणार नाही असा ठाम पवित्रा घेत महिलांनी या साड्या नाकारल्या. इतकंच नाही तर वाटप करण्यात आलेल्या साड्या अत्यंत निकृष्ट दर्जाच्या असल्याचा आरोप करत महिलांनी त्या फाडून जाहीरपणे पेटवून दिल्या. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मतदारांना प्रलोभन देण्याचा हा प्रकार निवडणूक आचारसंहितेचा भंग ठरतो का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. साडी वाटप करणारा उमेदवार नेमका कोण याबाबत चर्चा सुरू असून निवडणूक प्रशासन यावर काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
वार्ड याच्यात कोण्या उमेदवारानं साड्या आणल्या आम्हाला माहिती नाही. रातचा टाईम होता, आम्हाला सकाळी दिसल्या. हे 100 रुपयाची साडी नसू शकते का? आज साधारण बाई नवऱ्यामध्ये मला 1000 रुपयाची साडी पाहिजे. आम्हाला विकासाची गरज आहे, आम्हाला साड्याची गरज नाही.
आता ते रात्रीच्या वेळेस टाकून दिलेलं आहे, साखळी वाजवली टाकून दिलाय, त्याच्यावर काही लक्ष दिले नाही. हे साड्या पण पा कशा आहे तुम्ही बघा ना, हे कशा आहे, 100ची साडी आहे. हे काय आहे असं?
साधारण
हे उमरी तातोड नगर येते. विकासाले मत देऊ, हा साडीला नाही दे करत आम्ही.
ते आम्हाला माहीत नाही. रात्रीच्या वेळेस साखळ्या बाजूला आणि साड्या टाकून दिल्या आमच्या दारासमोर. आम्हाला ते काहीच माहीत नाही. आम्ही या साड्या फाडून टाकून दिल्या.
फाडून टाकून.
कशी होती
काहीच नाही, एकदम बोगस क्वालिटी आहे ती.
आता?
रात्रीच्या वेळेस फक्त टाकून दिलेल्या आहेत आमच्या दारासमोर. आम्हाला हे माहीत नाही आहे कुणी टाकल्या काय टाकल्या, त्याचं काहीच माहिती नाही आम्हाला.